Parth Pawar हे नाव सगळ्यांनाच माहिती आहे, पण कालपासून जरा जास्त चर्चेत. अर्थात ते काऊन चर्चेत आहे, कशामुळे चर्चेत आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, माहिती झालं असेल. जमिनीचा घोटाळा आहे. आता त्याच्या तांत्रिक गोष्टी सगळ्यांना माहिती आहे किंवा आपण गुगलवर सगळीकडे ते पाहू शकतो. मुळात मुद्दा असा आहे की हे जे घडतंय, म्हणजे एक गोष्ट आता एक लक्षात घेऊ, म्हणजे एक गोष्ट आपण पाहू शकतो की साधा नगरसेवक असला, त्याचं जर पोरगा असेल आणि ते एखाद्या प्रकरणात सापडणार असेल तर सगळ्यात पहिली खबर जी जाते ती त्याच्या बापाला जाते. तसे कॉन्टॅक्ट असते. म्हणजे आता त्या पोराला कसं सोडवायचं, त्याचं प्रकरण कसं दाबायचं, त्याचं प्रकरण बाहेर येऊच नाही, या सगळ्याची अगोदरच व्यूहरचना झालेली असते. आता ही गोष्ट नगरसेवकाच्या बाबतीत, राज्याचा विचार केला तर उपमुख्यमंत्रीच्या पोराची अशी गोष्ट बाहेर येणं, मुळात ती बाहेर कशी आली यावर आपण येऊ, पण ती बाहेर आल्यानंतर त्याला खरोखर वाचवण्याचा प्रयत्न होईल की त्याला गिल्ट जर तो असेल तर त्याला आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न होईल, त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न होईल. याचं सरळ सरळ उत्तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की त्याला वाचवण्याचा प्रयत्न होईल. अर्थात कोणत्याही पदापेक्षा बाप जिंकतो, तर बापाचं प्रेम ते तसं पुढे येतं आणि पोराला वाचवण्यासाठी तो प्रयत्न करतो, बरोबर. आता मुद्दा हा असा आहे की हे सगळं प्रकरण जितकं दिसतंय त्याच्यापेक्षा मोठं गंभीर आहे. याच्यात जातीय समीकरणं देखील लपलेली आहेत. ती आगामी काळात जर तरचा प्रश्न आहे, जर हे मॅटर लवकरच सॉल्व्ह झालं नाही किंवा उचित प्रकारे सॉल्व्ह झालं नाही तर याला जातीय वळण देखील लागू शकतं. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणात, म्हणजे आता जवळपास एक दोन दिवस दीड दिवस होऊन गेलाय, पण अजूनही पार्थ पवार पवारवर एफ आय आर झालेली नाही आहे, बरोबर. म्हणजे आपण जो पहिला मुद्दा मांडला ते तसेच प्रकरण याच्यामध्ये दिसतंय. आता याच्यामध्ये काल जे अजित दादा पवार म्हणत होते की यामधलं मला काहीच माहिती नाही आहे, त्यांना आज बऱ्याच गोष्टी माहिती झालेल्या आहेत आणि आज ते स्पष्टपणे सांगतायत की यामध्ये एकाही पैशाचा व्यवहार झालेला नाही वगैरे वगैरे. मग त्यांचं एक लेटर पुढे आलं, त्या लेटरमध्ये इंग्लिशमध्ये बरंच काहीतरी लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की ह्या सगळ्या गोष्टीत काहीही चुकीचं घडलेलं नाही आहे, पण आपण लोकप्रतिनिधी आहोत, पब्लिक सर्वंट आहोत, म्हणून ह्या गोष्टीला गांभीर्यानं हाताळलं गेलं पाहिजे, म्हणून पार्थ पवार यांनी परवानगी दिली या सगळ्या गोष्टींची चौकशी करण्यासाठी. म्हणजे पार्थ पवारनी परमिशन दिली. हे सगळं गोडबंगालच आहे, पण ठीक आहे.
आता मुळात एखादी गोष्ट जर घडलीच नसेल तर त्याच्या पाठीमागे एखाद्याचं नाव येणारच नाही. अर्थात जितकं घेतलं जात आहे ते कमी जास्त होऊ शकतं, जितके आरोप त्यांच्यावर टाकले जात आहेत त्यामध्ये कमी जास्त प्रमाण असू शकतं, पण त्यांचा काही संबंधच नाही असं सहसा होत नाही. त्यामुळं याच्यात पार्थ पवार यांचा काहीच संबंध नाही हे न पटणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित दादा पवार ही जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत राजीनामा देणार आहेत का या संदर्भात कोणीही बोलत नाहीये, कोणी तशी विरोधी पक्ष मागणी करत नाहीये, पत्रकार तसे काही प्रश्न विचारत नाहीये आणि सरकार म्हणून कोणताही व्यक्ती किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोणीही तशा संदर्भातलं वक्तव्य करत नाहीये. म्हणजे आता चौकशी किमान चौकशी होईपर्यंत जर उपमुख्यमंत्र्याचा मुलगा चौकशीत असेल तर त्या चौकशीचा जो काही रिझल्ट आहे तो कसा येणार आहे हे प्रत्येकजण सांगू शकतो की याचा रिझल्ट काय येणार आहे. अर्थात दबावतंत्र वापरला जाऊ शकतो उपमुख्यमंत्र्याचं बरोबर, म्हणजे स्वतः अजित दादा पवार तिथं जाऊन किंवा फोन करून सांगणार नाही, पण जे चौकशी करणारे असतील त्यांच्यावरही एक प्रकारचा दबाव असतोच आहे ना. त्याच्यामुळं हे सगळं प्रामाणिकपणे होईल का, नितळ होईल का यावर शंका आहे. म्हणून जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत अजित दादा पवार यांच्या राजीनाम्याची गोष्ट किंवा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे यावर चर्चा होणं अपेक्षित आहे किंवा तशी मागणी होणं अपेक्षित आहे. आणि हाच मुद्दा या सगळ्या मॅटरचा केंद्रबिंदू ठरतो आपला. खरी मजा इथं आहे. आता मजा कशी आहे की मुळात हे प्रकरण जे पुढं आलं, कोणतंही इतकं मोठं प्रकरण राज्याच्या उपमुख्यमंत्र्याचा मुलाचं मोठ एक मॅटर पुढे येतं आहे, मोठा घोटाळा पुढे येतोय आणि हे पुढे यायच्या अगोदर मुख्यमंत्र्यांना याची गोष्ट काहीच माहिती नव्हती असं शक्यच नाही. ही गोष्ट Devendra Fadnavis यांना माहिती असावी. जी काही समीकरणं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात जुळत होते, म्हणजे एकनाथ शिंदे, अजित दादा पवार, शरद पवार यांचं एक वेगळं जाळं विणल्या जात आहे अशी शक्यता आणि चर्चा सुरू झाली होती. या सगळ्यांमध्ये आपण जर पाहिलं अनेक दिवसांपासून किंवा काही म्हणजे काही विरोधी पक्ष सध्या स्टँड घेत आहेत, त्या सगळ्यांमध्ये शरद पवार थोडे बाजूला आहे आणि त्यांनी एक प्रकारे असंही सांगितलं की स्थानिक पातळीवर एकनाथ शिंदे यांच्यासोबत जायची वेळ आली तरी तो निर्णय तुम्ही घ्या, फक्त आपल्याला भारतीय जनता पक्षासोबत जायचं नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी लक्षात येतील की म्हणजे हा मोठा विषय, जयंत पाटील असतील म्हणजे शरद पवारचे जे जे आमदार आहेत ते आमदार अजितदादांवर मोठ्या विरोधी शैलीत बोलत नाही आहे. म्हणजे कुठे ना कुठे अजितदादा पवार शरद पवार यांच्या आमदारांचं काम करताय, त्यांना निधी पुरवताय. दिसायला दोन्ही बाजू असल्या तरीही आतून एकत्रितपणे काम चालू आहे असं बोललं जात आहे. आता हे दोघं एकत्र आले आणि त्यामध्ये शिंदे यांची जर भर पडली तर भारतीय जनता पक्षासाठी अडचण निर्माण होऊ शकते, कारण आधीच राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत, महाविकास आघाडीची ताकद वाढलेली आहे आणि त्यानंतर जर एकनाथ शिंदे पुन्हा यांच्यामध्ये आले किंवा यांचं वेगळं समीकरण तयार व्हायला लागलं तर ते Devendra Fadnavis आणि भारतीय जनता पक्षाला साहजिकच अवघड जाईल. आता असं काही प्रकरण बाहेर काढायचं, ते प्रकरण बाहेर काढल्यानंतर पुन्हा सेटलमेंट करायची. आता सेटलमेंट केल्यानंतर म्हणजे आता अजित दादा पवार जे वेगवेगळे समीकरणं निवडणुकीच्या माध्यमातून करत होते, असं मॅटर आल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची बैठक झाली असेल किंवा त्यांचं बोलणं झालं असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणजे अजित दादा पवार आणि Devendra Fadnavis याच्यामध्ये या सगळ्या प्रकरणातून पार्थ पवार यांना बाहेर काढायचं आणि एक दबावतंत्र अजितदादावर टाकायचं, म्हणजे ते जी काही हालचाल करत होते ती हालचाल थांबेल. आता इतकं प्रकरण झाल्यानंतर जर पार्थ पवार यांचं नाव येत नसेल, त्यांचा काही संबंध नव्हता असं बोलले जात असेल, तर कुठे ना कुठे थेट संबंध मुख्यमंत्र्याशी असतो. मुख्यमंत्री यांचे काहीतरी आदेश आलेले आहेत का असाही संशय तयार होतो. म्हणजे या सगळ्या प्रकरणात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जी काही ध्येयधोरणे पक्षीय पातळीवर चालू होती त्याला वेगळ्याच पद्धतीनं टॅकल करण्याचं काम Devendra Fadnavis यांनी केलेलं असण्याची शक्यता आहे, तशी शक्यता वर्तवली जाते. म्हणून हे सगळं प्रकरण वरवरचं दिसत असलं तरीही याच्यात राजकीय दबावतंत्र वापरण्यासाठीच हे सगळं प्रकरण केलेलं असू शकतं असं दिसतंय. जर या सगळ्यांमध्ये अजित दादा पवार यांनी Devendra Fadnavis यांच्या मनासारखं केलं नाही किंवा तशी भूमिका घेतली नाही तर हे प्रकरण वाढू शकतं आणि पुढे जाऊन पार्थ पवार यांचं नाव आणखी पुढे येऊ शकतं. सोबतच महारवतनाची जागा असल्यामुळे याला जातीय रंगही येऊ शकतो आणि ते अजित दादा पवार यांच्यासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकेल. आता जर त्यांच्या मनासारखं झालं म्हणजे अजितदादांनी जे काही सेटलमेंट झाली पडद्यापाठीमागे किंवा होत असेल, जी काही चर्चा चालू आहे त्यानुसार जर हे सगळं होत असेल तर यामध्ये पार्थ पवारचं नाव येणार नाही. बाकीच्यांचे जे काही थोडेफार कलमं टाकली जात आहेत त्यांनाही काही दिवसांनी मुक्त केलं जाईल, त्याला हे वेगळ्या पद्धतीनं टॅकल केलं जाईल आणि काही दिवसानंतर म्हणजे जसं सामान्य जनता एका दिवसानंतर सगळंच विसरते तसं हेही प्रकरण लोकांच्या विस्मरणातून जाईल आणि सगळं काही अलबेल होईल. त्यामुळं हे जे प्रकरण आपण पाहतोय ते एक वेगळ्या पातळीवर आहे. पण आता जे काय आपण हे विश्लेषण केलं याच्या पाठीमागे दबावतंत्राचं राजकारण आहे, हा जो अँगल आपल्याला सध्या दिसतोय किंवा जी काही शक्यता याच्यावर दिसते किंवा याच्यावर जी काही चर्चा सुरू होते याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता, यात तुम्हाला किती सत्यता वाटते ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.